आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
Tembhu योजनेच्या प्रलंबित विषयांवर जलसंपदा मंत्री यांचे लक्ष वेधले. 2 वर्षात टेंभूचा सहावा टप्पा पूर्ण करणार, 1500 कोटीची तरतूद होणार. आमदार सुहास बाबर यांच्या मागणीवर जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी घेतली सकारात्मक भूमिका. सांगली जिल्ह्यातील सहाव्या टप्प्याचे टेंभू योजनेच्या प्रलंबित प्रश्नांवर दिनांक 11/6/2025 रोजी विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सांगली जिल्हा वारणाली येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये विशेष करून आमदार बाबर यांनी वरील प्रश्नाविषयी मंत्री महोदयांच्या समोर टेंभूच्या उर्वरित कामाविषयी प्रश्न मांडले. त्यावर याबाबत मंत्री यांनी आगामी 2 वर्षात सहावा टप्पा पूर्ण करण्याची गवाही दिली. यासाठी लागणारे 1500 कोटीची तरतूद केली जाईल असेही सांगितले. तसेच टेंभू योजनेचे पंप 20 ते 25 वर्षापूर्वी खरेदी केले असल्याने ते टप्प्याटप्प्याने पंप बदलण्यात येणार आहे आणि देवी खिंडी बोगदा श्रमिकीकरण करण्याच्या सूचनाही अधिकाऱ्यांना दिल्या. तसेच टेंभू योजनेचे पंप क्रमांक 1 ते 5 पर्यंतच्या पंपगृहाच्या ठिकाणी अतिरिक्त रोहित्र बसविण्यात यावे, जेणेकरून विजेविना पंप हाऊस बंद होणार नाही, याची काळजी घेण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या आहेत. तसेच राजेवाडी तलावाचे व्यवस्थापन सांगली मंडळ कार्यालयाकडे द्यावेत आणि राजेवाडी तलावाच्या खालील जलसंपदा विभागाच्या जागेवरती पर्यटन आराखडा तयार करावा व तो विभागात सादर करावा अशा सूचना अधिकाऱ्यांना दिल्या जाणार. आमदार पुढे म्हणाले की खानापूर आटपाडी तालुक्यातील साठवण तलावाच्या खालील वंचित क्षेत्र कॅनॉल ऐवजी पाईपलाईन PDF करण्याच्या संबंधित प्रस्ताव सादर करण्यासाठी विभागाच्या निदर्शनात आणून दिले. या सर्व बाबींचा आढावा घेण्यासाठी टेंभू योजनेचे आढावा बैठक मंत्रालय स्तरावर घेण्यात येईल असे आमदार विखे पाटील यांनी आश्वासन दिल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
मॅनेजमेंट पाणी पण लागायचं म्हणलं तरी आम्हाला फलटणला किंवा पुण्याला जावं लागतं. तर सांगलीला दिलं तर बरं होईल.
नाही, ते दादागिरी नाही करते तो. दरवेळेस आम्ही
आम्हाला साहेब, आम्हाला ऐकून कोण घेत नाही आमचं. सांगलीला द्या ना.
पाणी फलटणला आणि सोडते खाली सांगोल्याला.
सांगोल्याला. आम्हाला काहीच नाही.
0.75 आमचं आरक्षण पण करा.
होता सातारा मंडळाकडे 5 लाख टेंभू योजना, पुणे मंडळाकडे, पुणे मंडळाकडून आपण 15.
सगळे पैसे दिले तर 2 वर्षामध्ये पूर्ण आपला सहावा टप्पा असेल, सगळं पूर्ण होईल. पंप बदलून घेण्यासंदर्भात आपली सगळी चर्चा झाली, दोन्ही महत्वाचे विषय संपले. एक विनंती फक्त, मागच्या मीटिंगमध्ये ट्रान्सफॉर्मरसाठी आपली चर्चा झाली होती, पण त्यांनी सांगितलं की मला टेंडर काढले, वर्क ऑर्डर गेले. फक्त विनंती एवढी आहे की टप्पा 1 पासून 5 पर्यंत सगळे ट्रान्सफॉर्मर परचेस करा. फक्त टप्पा 1 ए चा ट्रान्सफॉर्मर परचेस करू नका, सगळे ट्रान्सफॉर्मर परचेस झाले पाहिजेत. त्या योजनेमध्ये साहेब देवी खिंडीजवळ एक टनेल आहे मोठा, त्या टनेलचं रिपेअर करणं खूप आवश्यक आहे. तो टनेल आता पडायला काही ठिकाणी सुरुवात आहे, तो जर आपण रिपेअर नाही केला आणि जर दुर्दैवाने काही घटना घडली तर 60% पाणी पूर्ण बंद होऊन जाईल, योजनाच बंद पडू शकते.
परत पॅकच होतं, योजनाच बंद पडू एक
त्यामुळे त्याच्यावर ते प्रिऑरिटीनं तुम्हाला ते घ्यावं लागेल.
सर, त्याचं
पुढे पुढे
देवीखिंडी टनेल सर, हा 8 किलोमीटरचा टनेल आहे. khanapur आणि
पॉईंट आहे फक्त की तो टनेल त्याच्यात तो हे झालेला आहे आणि तो कधी पडण्याची शक्यता आहे, ती वस्तुस्थिती बरोबर आहे का?
एस्टिमेट आहे, ते 25 कोटीचा आहे. हो, बरोबर आहे. त्यातलं 25 कोटी रुपये बरोबर आहे सर.
एक मिनिट, ती वस्तुस्थिती बरोबर आहे का नाही? आता त्या कधीपासून आपण कधीपासून हा विषय पेंडिंग आहे, ज्यामुळं त्यावर टनेल पडण्याची शक्यता आहे, कधीपासून सुरू आहे?
ते साधारण सर 2 ते 3 वर्षापासून चालू आहे.
बरोबर ना?
हो.
2-3 वर्षात तुम्ही टनेल पडण्याची वाट पाहत होता तुम्ही.
नाही, जिओलॉजिस्टकडनं सर अनालिसिस करून घेतलं.
पण त्याला किती वर्ष अनालिसिस करायचा? पूर्वी टनेल करताना आपण तो रॉक स्टडी केलाच आहे ना.
हो सर.
आपण विदाउट स्टडी जर रॉक आपण काही टनेल काढलेलं नाही, तर त्याच्यात मग काय त्या जॉग्रफी, त्या जिओलॉजिकल सर्वेमध्ये काय फरक पडलेला असा की तो टाकीचा काय आता भूकंप आहे, की वॉल्कॅनो होणार आहे, तर त्याला नाही काय काय जिओलॉजिकल तुम्ही सांगता, तुम्ही सर्वे करायला.
सगळं तयार झालंय ना आता.
त्या टनल जर पडायला झाला होता तर आपण why did you take initiative repair it? काय घेतलं नाही आपण?
ते आता प्राप्तसूचीला पाठवले असं.
म्हैसाळ तांबूचा आम्ही चर्चा करतो, तिथं ते पाईपलाईन एवढं किलोमीटर मूळ मुद्दा आज आहे की पाणी दिल्यानंतर ते उपयोग आहे, ते पण माहिती आहे.
हा, 60% बंद होईल परत पाणी.
पण ते काम पूर्ण व्हायला किती वेळ लागणार परत टेंडर काढल्यावर?
सर, आता रोटेशन कंटिन्युअस चालू असतं टनेल कधी
नाही नाही, तेच म्हणूनच विचारतोय तुम्हाला.
त्याला नाही काय दुसरं नाही.
साधारण सर ब्रेक घेऊन 2 वर्ष लागतात. म्हणजे एक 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 दोन दोन महिन्याचा गॅप घ्यायला लागेल पाणी आणि मग तो काम.
ते आवर्तनापुरतं बंद ठेवायचं, बाकी चालू करता येईल.
म्हणजे तुमचं म्हणणं की 2 वर्ष काय लागतील त्याला?
चर्चा झाली, काही तलावाचे आहेत, ते तलावाच्या खाली जे कॅनॉल आहेत आपले, ते कॅनॉलच्या सरळ पाईपलाईन करून टाका.
नाही नाही, हा मुद्दा होतो.
हा, ते आता ते त्यांचं म्हणणं असं आहे की प्राप्तसूचीला पाठवले.
तुम्ही काय करा, काय ITची वगैरे मदत घ्या, काही नवीन टेक्नॉलॉजी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.